इथे
या इकडे बसा. अनुसूचित जाती
जमा.
जमाती.
जमाती व्हॅलिडिटी आहे तुमच्याकडे? कास्ट सर्टिफिकेट आहे?
हो.
इथे
व्हॅलिडिटीसाठी 6 महिने आहे, नाही तो फिर ये आताही अप्लाय करून घ्या, नाही तो फिर परत प्रॉब्लेम होईल.
इथे व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला डॉक्युमेंटेशन लगेच नंदुरबारला
आजच आजच जाऊन करून घ्या. धुळे, धुळे आता
ST Nandurbar.
ST आता धुळे ना आहे.
हां, धुळे.
ठीक आहे. आजच म्हणजे आजच जो भी पेपर वेपर घ्या, आजच अप्लाय करा और फिर पाठपुरावा करा. बोला.
तलाठी.
हा, कुठे पाहिजे?
यावल.
बघा, यावल,
हां,
यावल 1, यावल 2, नेव्ही अवॉर्ड.
नावी ते पेज वन असं काढता येत नाही का रे?
नाही सर.
न्हावी प्र अडावद आणि मोहराळे.
ते काढता येतं ना लेआउट मध्ये जाऊन काढा ना.
ते वॉटरमार्क.
वॉटरमार्क काढा ना, वॉटरमार्क कॅन्सल करा.
नाही, काय करायचं?
अरे ते वॉटरमार्क आहे ना, पेज वन लिहिलेलं आहे ना, ते त्याच्यातून काढून टाका ना, ते काढ.
हां, काढून घ्या. ओके, हां, तो काढून
त्याच्यामध्ये दिसत नाही, वाचता येत नाही बरोबर.
बरं.
उगाच गडबड नको व्हायला म्हणून. असं ते चोपडा तहसीलदार आपल्याला करायचं का?
यावर्षी
नाही, मी मना केलं तुम्ही
मी पण त्याला सांगितलं होतं, तू गेले काय मग?
कशासाठी?
करा यावं
मी म्हटलं जाऊ नका, पुढच्या तारीख मागा.
मी पण त्याला तसंच निरोप दिलेला असतं.
जोरात सांगा, नाव सांगायचं, पद सांगायचं, तलाठी लिपिक, आणि त्याच्यानंतर तुमचं सर्व.
उसको नोटीस काढो.
सांगा सांगा.
बोला,
तलाठी यावल.
कुठे पाहिजे? कुठले कुठले?
मोराडे.
मोहोराळे.
मोहराळे. पेसा भाग आहे की ये नॉन पेसा?
नॉन पेसा आहे.
ठीक आहे, चलो.
पहिले तुझं नाव नंबर पूर्ण सांग, रेकॉर्डिंग करताना तसं घे तुझं. आता तू सांग पूर्ण तुझं नाव सांग आणि तुला
बोराडे.
माझं नाव
कोणता संवर्ग पाहिजे ते, तालुक्याचं नाव आणि सजाचं नाव.
आपलं पेसा किती रिक्त आहेत यावलला?
सर, यांनी नॉन पेसाचीच यादी मागवली. पेसा यावलला फुलफिल झालाय सर सगळा.
नाही आहे ते का चोपड्यामध्ये आहे.
चोपड्याला जास्त आहे सर.
देऊ शकतो आपण ना चोपडामध्ये ST समाजचे लोक.
हां सर.
चलो ठीक आहे, पुढे. Because काय ना, ते पहिले वो भरणं गरजेचं आहे.
हां सर, पेसाचे
हां सर, आपले 23 पैकी 17 झाले.
जेवढे लोक ST समाजवाले आहे ना, त्या सगळ्या लोकांच्या पहिले आपलं पेसा भरणं गरजेचं आहे.
हां,
यावलला आहे का रिक्त? नाही.
नाही, यावल पूर्ण झालं आहे सर. रावेरला एक आहे आणि चोपड्याला जास्त आहे सर.
चोपडाला कुठले रिक्त आहे? चोपडा जॉईन करा ना.
तोपर्यंत लिस्ट मागव ना वैशाली.
नॉन पेसा पेसाची यादी घेऊन
हा तू सौरभ असं इथे ये, ते झूम कर, त्याचं पूर्ण
तालुका तडवी, राहणार सांगवी बुद्रुक. माझं पिठरे तलाठी, गाव मोरवाडा मोराळे.
ठीक आहे.
एकच माणूस होती.
नंदा जितेंद्र.
तुम्ही तक्ता बघितलाय का?
नाही अजून.
तुम्हाला तलाठी किंवा लिपिक या दोन्ही संवर्गामध्ये चान्स आहे.
हं.
पहिले तुम्हाला संवर्ग निवडायचा आहे. संवर्ग निवडल्यानंतर त्या संवर्गाचा इथे तपशील दिला जाईल रिक्त पदांचा, तो तो तालुका आणि त्या तालुक्यात पद जे रिक्त आहे ते. मग तुम्ही आधी तुमचं नाव पूर्ण सांगून तुमचा संवर्ग सांगा. संवर्ग सांगितल्यानंतर तिथे लिस्ट येईल, त्याप्रमाणे तुम्हाला सिलेक्ट करायचं. जोरात मग तिथे रेकॉर्ड होईल असं. अनुसूचित जातीचं तुमचं कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी वगैरे सगळ्या गोष्टी आहेत.
हो.
ठीक आहे, सांगा.
नंदा जितेंद्र पवार, तलाठी होते.
तालुका कोणता पाहिजे ते बोला एकदा आणि सजा कोणता.
तालुका कुठला पाहिजे, सजा कुठला पाहिजे?
ते हे काय
चाळीसगाव.
चाळीसगावमध्ये कुठे?
याच्यावरनं म्हणजे किती अंतरावर आहे ते नाही सांगता.
आज मॅडम, कुठले गाव, कुठून तुम्हाला किती अंतर पाहिजे?
चाळीसगाव.
नांदगावचा ॲड्रेस
मनमाडवरून चाळीसगाव एक तासामध्ये येतं, जवळ आहे.
नांदजवळ, नांदजवळ.
नांद चालेल, नांदजवळ आहे तर ते पाहिजे ना.
गुगलवर तपासून घ्या ना ताई.
धामणगाव पण जवळ नाही तपास मी सांगते.
सगळे लोकांनी गुगलवर तपासून घ्या, कुठे कुठे जागा तुम्हाला टेबलवर दिसतोय, गुगलवर तपासा.
नांदा धामणगाव जवळ पडेल.
हो का? नांद.
नाही, मनमाडून येताना ट्रेन येणार का बाय रोड येणार तसा पण विषय. ट्रेनने आले तर
ट्रेनने येत असेल
ट्रेननी येणार.
ट्रेन आले तर
तो फिर चाळीसगाव
हां,
चाळीसगाव,
डायरेक्ट.
चाळीसगाव डायरेक्ट आहे.
चाळीसगाव शहरच बेस्ट आहे.
हो, चाळीसगाव.
हां, तेच सांगतो.
चाळीसगाव 3 घ्या.
सांगा परत.
चाळीसगाव 3.
नाव घ्या तुमचं, कुठला संवर्ग?
नंदा जितेंद्र पवार, तलाठी, चाळीसगाव 3.
मॅडम तुम्हाला
नाही, व्हॅलिडिटी नाही काढली कास्ट
काढावं लागेल मॅडम, अर्जंट काढावं लागेल.
चालेल, Thank you.
पुढच्या.
नाव सांगा मॅडम.
वैशाली स्वप्नील वाघ, तलाठी, भडगाव तालुका, वडची.
भडगाव तालुका, वडची.
वडची. वडची.
म्हणजे
वडजी.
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 बरोबर.
कोणतं?
इपिलॉग रेकॉर्ड बरोबर झालं.
कलर
तुमची जन्माची व्हॅलिडिटी वगैरे
इकडं बस.
वैशाली स्वप्नील माग.
मॅडम, कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी.
Caste certificate आहे, व्हॅलिडिटीसाठी टाकलं, प्रकरण टाकलं.
प्रकरण टाकलं, कधी टाकलंय?
मी कॉलेजला असताना टाकलं.
अनुकंपन व्हॅलिडिटी.